साहेब, आज तुम्ही असायला हवं होतात. आज तुमची खूप आठवण येते. आपल्या सेनेला ठाण्यात पहिल्यांदा सत्ता मिळाली होती तेव्हा आम्ही कार्यकर्ते आनंदाने काय नाचलो होतो. तो विजय फक्त आपल्या सेनेचा नव्हता, अख्ख्या ठाण्याचा विजय होता साहेब. तुम्ही केल्यानंतर तर यांनी लाजच सोडली हो. एक एक करून सगळे सोडून गेले हो. एकटा उरला फक्त राजन. उरला नाही, सगळ्यांना पुरून उरलाय. अगदी तरुण होता तेव्हापासून तुमच्या मागे मागे फिरायचा साहेब. आज ठाण्याचा खासदार आहे. आजचं ठाणे तुम्ही बघताय ना साहेब, ही सगळी राजनची आणि त्याच्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे. जे सगळे गुण उतरले साहेब. तुमचा खरा मानसपुत्र आज ठाण्याचा बालेकिल्ला राखण्यासाठी पुन्हा लढायला उभा आहे. पण काळजी नसावी साहेब, तुमचा हात आणि आम्हा कार्यकर्त्यांची साथ आहे त्याच्यासोबत. हुकुमशाहीच्या या अंधकारात आशेचा एकच किरण, आपला राजन.
शिवसेनेचा बालेकिल्ला कायम राखणार, krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.